कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील चाकाळे गावातील सुप्रसिद्ध महालक्ष्मी मंदिरामध्ये सध्या नवरात्रोत्सवाचा उत्साह शिगेला पोचलेला आहे. 9 दिवसांच्या या पवित्र उत्सवात देवीच्या विविध रूपांची मनोभावे पूजा अर्चा आणि अभिषेक केले जात आहे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी होणाऱ्या महाआरतीसाठी भाविक मोठ्या संख्येने गर्दी करत आहेत. मंदिराचा परिसर देवीच्या जयघोषाने दुमदुमून जात आहे, ज्यामुळे एक पवित्र आणि चैतन्यमय वातावरण निर्माण झालेले आहे. नवरात्रोत्सवाचा अविभाज्य भाग असलेला गरबा आणि दांडिया रासने मंदिराला एक वेगळीच शोभा आणलेली आहे. तरुण तरुणी, महिला आणि लहान मुलांचा यात उत्स्फूर्त सहभाग दिसून येत आहे. रात्रीच्या वेळी तर संपूर्ण चाकाळे गावच संगीतमय आणि उत्साहाच्या रंगात न्हावून जाते. केवळ चाकाळेच नव्हे तर आसपासच्या अनेक गावांमधूनही भाविक देवीच्या दर्शनासाठी आणि उत्सवाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने येत आहेत. महालक्ष्मीच्या कृपेने सर्वांची मनोकामना पूर्ण होवो अशीच प्रार्थना करत भाविक भक्तिमय वातावरणात तल्लीन झालेले आहेत. या भव्य उत्सवाचे नियोजन ग्रामस्थ आणि उत्सव समितीच्या वतीने अतिशय उत्तम प्रकारे करण्यात आलेले आहे, जेणेकरून कोणत्याही भाविकाला गैरसोय होत नाहीये. हा नवरात्रोत्सव खऱ्या अर्थाने गावाच्या एकोप्याचे आणि भक्तीचे एक सुंदर प्रतीक बनलेले आहे.